हाय हॅलो नमस्कार, मी रेखा स्वागत करते Kanchan Rekha vlog या चॅनलवरती. तर कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर मी आता बेडशीट चेंज करत आहे आणि मी नवीन आणली होती, म्हणजे आठ दिवस झाले की मी व्हिडिओ अपलोड केला घेतली म्हणून, परंतु मी तुम्हाला दाखवली नव्हती. प आज म्हटलं चला चेंज करते आणि तुम्हाला पण दाखवते की बेडशीट कशी आहे. म्हणजे कलरला तेवढी छान नाही वाटत आहे, थोडा डीम कलर आहे, परंतु त्याचं सूत मला एकदमच छान वाटलं, एकदमच सॉफ्ट आहे अशी. तर मी त्याचा कपडा हातात घेतला कीच मला असं छान वाटत होती. कलर तेवढे नव्हते छान, तर तरी म्हटलं ही घेऊ, कारण कपडा एकदमच छान होता, तर घेतली. परंतु आता घरी आल्याच्यानंतर छान वाटत आहे, तेवढी काही डीम नाही वाटत आहे. तर मग अशी काय एकदमच सॉफ्ट आहे आणि फक्त साडेतीनशे रुपयाला पडली.
शंभर रुपयात नव्हती ती.
हे तीनशे रुपयाला पडली का?
दीडशे रुपयाची होती.
ही तीनशे रुपये परवडली तरी साडेतीनशे काय आलं कपडा कसा आहे
हां, साडेतीनशे. हम्म. दोन फोड आल्या असतील. मस्त.
आधी जी चेंज केली ना त्याच्या आधी एक बेडशीट आणली होती माझ्या मिस्टरनी, तर ती तेच त्यांना म्हणत होती की ती किती शंभर रुपयाला आणली होती का म्हणून, कारण दोन तीन दिवसातच अशी कपडा तिचा वितळला होता, एकदमच हलका होता. तर मला म्हणले की दोनशे शंभर रुपयाला नव्हती म्हणून. तर कधी कधी असं होतं की कपड्याचं आपल्याला कळत नाही आणि कपडे तशी घरी आणल्यावर मग ते हातात घेऊशी वाटत नाही. तर काही पंधरा वीस दिवसातच ते यूज केली नाही आम्ही, काढून टाकली बेडशीट, एकदमच खराब झाली होती. तर मग दारावर कांदेवाला आला होता, माझे कांदे वगैरे संपले होते, बेडशीट वगैरे टाकली आणि नंतर मग खाली गेली आणि कांदे घेऊन आले. आणि आता बाई शाळेत जाऊ जाऊन होती, तर म्हटलं चला आता पूजा निवांत करून घेऊ, अशी काही ती करू देत नाही. मग माझ्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला जास्तचं शिल्लकचं काही नाही दाखवत आहे, जे काही मी आज म्हणजे एक्स्ट्राचे कामं केले ना तर तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता मग लिंब आणलेले होते, म्हणजे याला आठ दहा दिवस झाले होते आणून होते, आणि माझं हो हो करून करतो करतो करून तसंच राहून जात होतं फ्रीजमध्ये, तशी ती डब्यामध्ये पॅक होते, त्याच्यामुळे तेवढे काही खराब नाही झाले. एक दोन असं वाटत होतं मला, तर ते निवडून घेतले आणि मग चला म्हटलं बनवूनच घ्यावं. खराब झाले नव्हते, परंतु जेव्हा करायचे तेव्हा नाही करणं झालं माझ्याकडनं, तर चला म्हटलं आता करून घ्यावं. तर छान असे कट करून घेतले. आता लोणचं वगैरे तर मी यूट्यूबवरती नाही बघितलं कसं बनवायचं, परंतु माझ्या पद्धतीनं मी जे गेल्या वर्षी बनवलं होतं आणि मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, Kanchan Rekha vlog या चॅनलवरती. आणि ते छान झालं होतं, बारा महिने पुरलं परत आणि छान पण लागलं होतं टेस्टी. आणि तसंच त्याच पद्धतीनं मी आज बनवणार आहे, तर चला तुमच्यासोबत शेअर करते. तर मी याच्यामध्ये काय काय टाकलं होतं, तर आधी पुढचं काही सांगायच्या आधी मला तुम्हाला विचारायचं की की गॅसचा काय प्रॉब्लेम आहे, की याला चालू केलं ना की एकदमच असा गॅस धरल्यासारखा होतो आणि मोठ्यानं आवाज होतो, एकदमच बंद होतो आणि आवाज घर्र असा आवाज येते त्याचा. तर काय प्रॉब्लेम आहे काही समजत नाही की जर का तुम्हाला त्याच्याविषयी काही माहिती असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तर छान अशा मेथीन तेन आता मी हलकं हलकं भाजून घेणार आहे. जास्त नाही भाजायचं, माझं थोडंसं करपल्यासारखे झालं तर मी पटकन बंद केला. आणि बघा मोहरी जेव्हा मला पॅकेट क कट करायचं होतं तर असं काही त्याच्यामध्ये मला दृश्य दिसत होतं, तर मी त्याच्यासोबत थोडा वेळच खेळतच बसले. म्हणजे मलाही छान वाटत होतं ते एकदमच, म्हणजे कट करायची इच्छाच होत नव्हती, मग छान वाटत होतं. मटेरियल मी भाजून घेतलं होतं ते सर्व मिक्सरला फिरवून घेतलं आणि लिंब मी अंदाजे घेतले होते, मोजून नाही घेतले होते, त्याच्यामुळे आता मी याच्यामध्ये अंदाजे सर्व मटेरियल टाकणार आहे. तर मीठ, हळद, लाल तिखट, थोडी साखरसुद्धा टाकली होती, परंतु ती क्लिप सेव्ह नाही झाली स्टोरेज फुल झाल्यामुळं. आणि आता आपल्याला जसं आवडतं तसं लाल तिखट कोणी नाही टाकत, परंतु मला आवडतं म्हणून मी टाकलं. थोडं साखर टाकली की पण टेस्ट छान येते. आणि जे मी आता मिक्सरला फिरवून घेतलं होतं ना मटेरियल, मेथ्या, मोहरी, जिरं, तर मी त्याच्यामधलं थोडं उरवलं, कारण अंदाजाने टाकलं. जास्त जर का टाकलं मग त्याची चव येते, बाकीचे मग हे लोणचं तेवढं छान नाही लागत. तर मी मिक्स करून करून बघितलं, मला थोडं कमीच आवडतं तर मी थोडं कमी टाकलं. तर मोहरीचं तेल गरम करून थंड व्हायला ठेवलं. एकदमच टेस्टी बनतं. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि कधीमधी फ्रीजमध्ये राहिलं, कधीमधी बाहेरही राहिलं ना तर ही खराब नाही होत, बारा महिने जातं आपल्याला, खराब अजिबात होत नाही. तर माझं म्हणजे मी गेल्या वर्षी बनवलं होतं ना तर टिकलं होतं बारा महिने. कधीमधी फ्रीजमध्ये राहायचं तर कधीमधी मी बाहेर पण ठेवायचे, कधी लक्ष नसलं तर, पण खराब नव्हतं झालं. त्याच्यामध्ये आपण तेल सोडतो ना तर त्याच्यामुळं ते खराब नाही होत. तर तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. आणि लिंबाचं लोणचं म्हणलं की कोणाला म्हणजे कोणाच्या तोंडाला पाणी सुटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा एकदम चमचमीत आपलं लिंबाचं लोणचं बनवून तयार आहे. तरी पण सुद्धा याच्यामध्ये आता तेल टाकायचंच बाकी आहे. जेव्हा तेल टाकतो ना ते एकदमच असं मग छान दिसतं ते आणि टेस्टला पण छान लागते. आता मुरेपर्यंत ते दोन तीन दिवस नाही त्याची टेस्ट छान येत, पण मुरलं की एकदमच टेस्टी लागतं, कोणत्याही जेवणासोबत छान वाटतं. तर तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. तर याच्यामध्ये मी जास्त तेल नाही टाकणार, कारण तेलकट जास्त छान नाही वाटत. तर मी याच्यामध्ये थोडंच तेल टाकणार आहे, जास्त नाही टाकलं.
तर चला लोणचं बनवून तयार आहे. तर याला एक आता प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये स्टोरेज करून ठेवून देऊ. आणि नंतर बघा बाई रागं रागं बसली होती, म्हणून तिला म्हटलं आता चला दोन काही थोडे फरफरे तळून देते आणि स्वयंपाकाच्या मागं लागते, थोडी ती शांत होईल. आणि म्हणजे बाकीचे वगैरे कामं करतो ना तेव्हा पसारा वगैरे जरा जास्तचा पडतो आणि कामाला वेळ होते. तर तसंच मलाही स्वयंपाकाला वेळ झाला होता आणि बाईला बहुतेक तिला भूक लागलेली होती. तर चला म्हटलं तिला टाइमपास थोडं तरी काही खायला देते. तर तिचे असे नखरे चालले होते, तर टेबलच्या खाली लपून बसू लागली. नाही आवडत म्हणले मला, नाही खायचं. जेव्हा मी इकडं आली तेव्हा मग खुर्चीवर बसली. तर आता मधातल्या क्लिपा मी नाही घेतल्या, गडबडीत खूप जास्त स्वयंपाक वगैरे केला. आणि बघा आता जेवण वगैरे झाल्याच्यानंतर तिची गडबड असते झोपायची. तसं ती आता झोपायच्या आधी थोडंसं होमवर्क करते तिच्यावाला, की म्हणते मम्मा माझ्या टीचरनं सांगितलेला मला माझा होमवर्क पूर्ण करायचा. तर तेवढं ती काम तिच्या मनाने करते, तर तेवढे छान आहे. तर तिची छान अशी वेणी घातलेली होती, तिनं काढून फेकली, त्याच्यामुळे तिचं चे ते केस थोडेसे फैलल्यासारखे वाटत आहेत. परंतु पण तिची संध्याकाळची ही एवढी मदत असते मला की रोज ती आतरण आणायचं काम करते, फक्त मला वरतून तिला खाली काढून ठेवायचे असतात तिथं आणि ती घेऊन येते इकडं. तर बघा तिच्या कशा मस्त्या चालतात.
आणि
इथं फक्त आता आमची अभ्यास करायची गडबड चालते आणि अभ्यासाला बसली की अशी गप्पा करते की नाही आपण किती काही म्हणा तिला लिहिणं बाळा आधी, म्हणजे दिवसभर कामं करून सकाळचं स्वयंपाक वगैरे, परत व्हिडिओ वगैरे शूट करायचा, एडिट करायचा, अपलोड करायचा, मग दमल्यासारखं होते. परंतु अभ्यास नाही घेतला तर मग ते तसंच राहून जाते. तर थोडं थोडं रोजचं जे आहे ते पूर्ण करावं असं वाटते, पण अशा गप्पा चालतात ना, असं नाही मम्मा तसं नाही, बस बाकी त्याच गोष्टी चालतात. आता तुम्ही बघा पुढं कशा गप्पा चालतात तिच्या. तर
माझं आहे, आपलंच आहे ते
शॉपिंग घेतलं का?
घेतलं नाही नाही ना.
चले पटकन. ते कशाला, चल ना बाबा,
भेटायला मला
इथंच मांडीवर घ्यायला लागते, तसं लिहिता येत नसते ते अभ्यास करायला. ते स्कूलमध्ये ते स्कूलमध्ये असते, तुला तुला नाही लिहिता येत ते तशी मम्मा.
आज लिहिता येते, आज लिहिता येतं.
आण इकडे,
हो ना,
आण खुर्ची आण.
त्याचं नवीन त्याचं त्याचं लिहू
आ कसं कसं पण
तर बदल येते. इथं बस, इथं
बसायला लागलं ना मला, उंच करा लागलं ना जरासं.
उलटा आहे, उलटा असं असं इथे इथं होती, तू इथं होती. बस बाबू
जमलं का?
इथं नाचणे म्हणे तिथं
हां आता गिरू नको म्हणे टीचर.
नाही.
आता आता हे असं दोन दोन रेषा वगैरे तसे बघ, हे एक डॉट देतो तुला, हे एक डॉट, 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 हे एक डॉट,
हा तिचं लाज धरता नाही येत.
असं असं हे पाहिजे. एक हे डॉट या या डॉटला जोडून चालली.
हे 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 हे
व्हिडिओ घ्यायला तुझा छान छान पटकन पटके पट. हे डॉट या डॉटला जोडून इथून अशी रेस मारायची इथपर्यंत.
हं.
मोबाईलला मोबाईल घेतो या या डॉटपासून या डॉटपर्यंत.
तसं
Very good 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 good.
तिचं नाच नाही करता येत मम्मा.
अजून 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 घे, अजून हो
तिचं नाच नाही करता येत.
कर, जाऊ दे, तूही पूर्ण कर पटापट. दे पटापट मोबाईल इथून उचलून आणि
तिचं नाते देते.
बस झालं.
तिचं नाच लिहिलं म्हणते, नाही लिहिलं म्हणते.
हां
तिचं बोलते ना पूर्ण ही.
इथं का तशाच रेषा मार थोड्या छोट्या छोट्या अशा इथं तिच्या.
आजीवन मेथी मेथी चलून दे.
चल साईडला.
मी आज उद्या लिहिलं होते.
हम्म.
घाबरतोच आहे बोला हे स्वतःच तर नाचते.
हम्म. हम्म.
मला स्वतः मग वन वन छोटा छोटा वन वन छोटा वन वन छोटा.
हम्म. हम्म.
मी पट पट लिहिले.
हम्म.
पट पट इथं नाही तर
हम्म.
हे
थांब थांब, मानकडे इकडे
जयंतो हा <laughs> जयंतो
जाऊ दे. चल चल पटापट एवढं लिहून व्हिडिओ राहिला, मग व्हिडिओ बंद करतो. चल एवढं घे रेषा मारून पटापट. हे डॉट लिही मम्मा. उठून लावतात पप्पा. चल पहिले इथून उठून लावतात पप्पा.
काय काय लागतं
पप्पा जात्रा नव्हे का हे?
होय.
मग पप्पा उठून लावतात.
खूप मोठा व्लॉग झाला आमचा आणि कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. जर का आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच नवीन व्हिडिओबरोबर आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.